हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला, आज आपण T Y B A P S Y दो तीनशे आठ पी एस वाय तीनशे आठ सांख्यिकी व मानसशास्त्रीय प्रयोग ह्या बुक्समधून I am P topics बघणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. सबस्क्राईब करणे अगदी मोफत आहे. सबस्क्राईब तुम्ही केल्याने तुम्हाला सर्वात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. तर चला, आता आपण घटक क्रमांक तीन प्रायोगिक पद्धतीचे स्वरूप ह्या लेसनमधून I am P topics बघणार आहोत. आज आपण परिवर्त्य परिवर्त्याची व्याख्या बघणार आहोत आणि परिवर्त्याचे प्रकार बघणार आहोत. परिवर्त्य संशोधन संशोधनातील महत्त्वाच्या संज्ञांपैकी एक म्हणजे परिवर्त्य. ही संज्ञा नेमकी समजणे संशोधन पद्धतीवर प्रभुत्व मिळवण्यासाठी अत्यावश्यक आहे. संशोधनाचा आराखडा नक्की करण्यासाठी प्रथम परिवर्त्याची निश्चिती होणे आवश्यक असते. आता परिवर्त्याची व्याख्या बघू. ज्यामध्ये संख्यात्मक अथवा गुणात्मक बदल होऊ शकतो अशी शास्त्रीय संशोधनातील कुठलीही स्थिती अथवा बाब म्हणजे परिवर्त्य. उदाहरणार्थ खोलीतले तापमान, खाल्लेल्या अन्नाचे प्रमाण, एखाद्या समूहाचे आकारमान, उत्तराचा सुगंध इत्यादी. खोलीचे तापमान वातावरणातल्या फरकामुळे बदलेल, तसेच एसी अथवा तत्सम उपायामुळेही ते बदलू शकेल. हा बदल आपल्याला जाणवेल. तो गुणात्मक रूपाने म्हणजेच खोलीत मधापेक्षा जरा जास्तच गार, खोलीत मगापेक्षा म्हणजे खोलीत आधीपेक्षा जरा जास्तच गार वाटतंय किंवा दार खिडक्या बंद करून ट्यूब लावल्यावर आता बाकी जसं उबदार वाटतंय अशा शब्दामध्ये बदल बदलांचा अनुभव व्यक्त होईल. योग्य ते उपकरण असल्यास हे तापमान संख्यात्मकरित्याही मोजता येईलच. अन्नाचे प्रमाण, समूहाचे आकारमान, अत्तराचा सुगंध याचे स्पष्टीकरणही अशाच प्रकारे करता येईल. आता परिवर्त्याचे प्रकार परिवर्त्याचे प्रकार बघू. परिवर्त्याचे प्रकार खूप मोठं उत्तर आहे, मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये वाचून दाखवते आहे. शॉर्टकटमध्ये तयार केलं आहे मी. स्वतंत्र एक स्वतंत्र परिवर्त्य समस्येशी निगडीत कारण घटकापैकी ज्या घटकास कार्यान्वित करून म्हणजेच त्याचे मूल्य बदलून संशोधक त्याचा वर्तनावरील परिणाम तपासतो त्या घटकाला स्वतंत्र परिवर्त्य असे म्हणतात. आपल्या डुलकी समस्येत तासाची वेळ हा स्वतंत्र परिवर्त्य आहे. संशोधक तीन किंवा चार वेगवेगळ्या वेळी तास घेऊन डुलकी येण्याचे प्रमाण तपासतो. ह्या वेगवेगळ्या वेळा म्हणजेच त्या घटकांची वेगवेगळी मूल्ये होत आणि यालाच म्हणायचं त्या घटकाला कार्यान्वित मनी मनिप्युलेट करणं. एखाद्या संशोधनात ही मूल्ये फक्त दोन असतील. उदाहरणार्थ, स्वतंत्र परिवर्त्य असणे आणि नसणे. अशा आराखड्यात प्रयुक्तांच्या ज्या गटाची स्वतंत्र परिवर्त्य असतो त्याला प्रायोगिक गट म्हणतात आणि दुसऱ्याला नियंत्रित गट म्हणतात. समजा आपल्याला गुटखा सेवनामुळे जटिल अशा माहितीचे अचूक आकलन व विश्लेषण करण्याच्या क्षमतेवर होणारा परिणाम तपासायचा आहे. यामध्ये गुटखा सेवन हा स्वतंत्र परिवर्त्य ठरेल आणि जो गुटखा सेवन करेल तो प्रायोगिक गट असेल व सेवन न करणारा नियंत्रित गट असेल. ख. अवलंबी परिवर्त्य. स्वतंत्र परिवर्त्याचा वर्तनावरील परिणाम त्या वर्तनाच्या ज्या वैशिष्ट्याच्या मापनाद्वारे तपासला जातो त्यांना अवलंबी परिवर्त्य असे म्हणतात. आपल्या डुलकीविषयीच्या संशोधनात डुलकीचे प्रमाण हा अवलंबी परिवर्त्य ठरेल हे स्पष्टच आहे. तसेच गुटखा समस्येमध्ये जटिल माहितीचे आकलन व विश्लेषण करण्याची क्षमता हा अवलंबी परिवर्त्य असेल. अवलंबी परिवर्त्यावर होणारा परिणाम फक्त स्वतंत्र परिवर्त्यामुळे अथवा त्याचे मूल्य संशोधकाने बदलल्यामुळेच झाला हे सिद्ध करण्यासाठी अवलंबी परिवर्त्यावर परिणाम करू शकणारे इतर परिवर्त्य स्थिर ठेवणे आवश्यक असते. अशा इतर परिवर्त्यांना संबंधित परिवर्त्य म्हणतात. संबंधित परिवर्त्य. ग. कोणतेही वर्तन बहुधा एकाहून अधिक कारणामुळे घडत असते. त्यापैकी ज्या कारणाचा आपण संशोधनाद्वारे विशेष अभ्यास करतो तो आपल्या स्वतंत्र परिवर्त्य तो आपला स्वतंत्र परिवर्त्य होतो हे आपण याआधी पाहिले. मग इतर कारणांचे काय? त्यांना संबंधित परिवर्त्य असे म्हणतात. म्हणूनच म्हणूनच व्याख्या करायची झाल्यास ज्या परिवर्त्याची अवलंबी परिवर्त्यावर व्याख्या अवलंबी परिवर्त्यावर परिणाम होण्याची शक्यता असेल अशा परिवर्त्यांना संबंधित परिवर्त्य असे म्हणतात. आपल्या डुलकीच्या समस्येत शरीरांतर्गत स्थिती हा एक मोठा संबंधित परिवर्त्य आहे. त्याच्या अंतर्गत थकवा, औषध तसंच अन्नग्रहण याचा समावेश करता येईल. या सर्वांमुळे डुलकी येण्याची शक्यता उघड आहे. हे सर्व परिवर्त्य प्रयुक्त व्यक्तीशी निगडीत असल्यामुळे त्यांना प्रयुक्त संबंधित सब्जेक्ट रिलिव्हंट अथवा व्यक्ती संबंधित ऑर्गॅनिझमिक असे म्हणतात. डुलकी येणं हे शिक्षकाच्या रटाळ शिकवण्यामुळे देखील शक्य आहे. त्यामुळे अध्यापन हा देखील एक संबंधित स्वतंत्र परिवर्त्याची सक्रिय आणि गुणविशेष नियामक व मध्यस्थ असे आणखी दोन प्रकार पडतात. जो स्वतंत्र परिवर्त्य प्रत्यक्षपणे कार्यान्वित केला जातो त्याला सक्रिय अथवा टाईप ई परिवर्त्य असे म्हणतात.
घ परिणामकारक क्वांटिटेटिव्ह व गुणात्मक क्वांटिटेटिव्ह परिवर्त्य. तर परिवर्त्य स्वतंत्र, अवलंबी वा संबंधित असोत. त्याचे वर्गीकरण परिणाम परिणात्मक अथवा गुणात्मक या दो आणखी दोन प्रकारातही करता येते. ज्या परिवर्त्याचे मापन खूपच अचूकरित्या आणि अत्यंत सूक्ष्म प्रमाणातही करता येते त्यांना परिणाम परिणामात्मक परिवर्ते असे म्हणतात. परिणामात्मक येऊ शकतं. उंची, वजन, क्षेत्रफळ, वय, रक्तदाब, तापमान इत्यादीचे मापन वैज्ञानिक प्रगतीमुळे आपण खूप अचूकरित्या करू शकतो. मानसशास्त्रीय प्रगतीमुळे बुद्धीसारख्या मूलत अमूर्त बाबीचे मापनही आता उत्तमरित्या व संख्यात्मक पद्धतीने करता येते. परिवर्त्याच्या ह्या वैशिष्ट्यामुळे दोन वा अधिक व्यक्तीची किंवा उद्दीपकाची नेमकी तुलना करता येते. राजू अमितपेक्षा चार इंच उंच आहे. आजीचे बीपी नव्वद ते एकशे वीस होतं, ते आताच पंच्याण्णव ते एकशे सत्तावीस झालंय बरं का, अशी ठाम विधाने परिमाणात्मकतेमुळेच करता येतात. इथे आपलं उत्तर संपत आहे. पुढचं टॉपिक पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ.